नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, गुड मॉर्निंग सर्व ताईंना. तर मी आज बोलणार आहे की नवीन यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, किंवा कसा तो ओपन करायचा, सुरुवात कशी करायची आपण त्यासाठी. तर आता बघा, प्रत्येक थोडंसं म्हणलं ह्याविषयी तुम्हाला बोलावं, कारण की माझा अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की आपण सगळेच यूट्यूब ओपन करतो किंवा यूज करतो आपण सगळेच यूट्यूब, पण आपल्याला माहीत नसतं की त्याच्यामध्ये पण आपल्याला इन्कम आहे म्हणून. आणि बऱ्याच लेडीज अशा आहेत की त्या घरातून बाहेर जाऊ शकत नाहीत. घरातून बाहेर न जाता त्यांना घरात काहीतरी करायचं असतं, इन्कम किंवा घरातल्यांना सपोर्ट करायचा असतो. पण आपण नाही करू शकत सपोर्ट, कारण की घरातून बाहेर तर जाऊ शकत नाही. ज्यांची लहान मुलं असतात किंवा काहींच्या घरात अलाउड नसतं बाहेर जाऊन जॉब करणं वगैरे, किंवा तेवढा टाईम देऊ शकत नाही, कारण की आता जॉबचं टायमिंग तर असतं 6-7 तास आणि ते घरातलं करणं, बाहेरचं करणं होत नाही पॉसिबल. बऱ्याच अडचणी असतात लेडीजला आणि त्यातून त्यांना इन्कम पण करायचं असतं, स्वतःचं काहीतरी करायचं असतं. असं वाटतं की स्वतःच्या हाताचे पैसे असावे जवळ स्वतःच्या, किंवा स्वतःची काहीतरी इमेज तयार करायची असते प्रत्येक लेडीजलाच. असं कोणाचंच नसतं की नाही नाही मला काहीच नाही करायचं, मला फक्त घरकाम करायचं आणि घरातच राहायचं आहे, मुलं बाळ सांभाळायचे, असं नसतं. असं क्वचित एखादी लेडीज असेल की जिला फक्त घरातलंच काम करायचं आहे आणि घरातच बसायचं आहे. प्रत्येक लेडीजला असं वाटतं की मी शिकली एवढं, मग माझं शिक्षण वाया चाललं आहे, मी घरातच बसली, मी काही करू शकत नाही, मी कुठेच हातपाय मारू शकत नाही. मग त्या लेडीजसाठी हा वे एक नंबर आहे. तुम्ही घरात बसून तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये तुमचं स्किल तुम्ही ऑनलाईन दाखवू शकता. त्याच्यातून लोकांना शिकायला पण मिळेल आणि तुमचे जे इन्कम आहे ते पण वाढेल. बऱ्याच लेडीजला अजून माहिती नाही की यूट्यूबमधून इन्कम मिळतो, पण खरंच यूट्यूबमधून इन्कम मिळतो. तुम्ही जर चांगले व्हिडिओ टाकले, तुमच्या व्हिडिओला जर व्ह्यूज यायला लागले, तुमचे सबस्क्रायबर्स वाढायला लागले, तर तुमच्या व्हिडिओला मग एकदा चॅनल जर तुमचा एकदा मॉनिटाईज झाला तर मग तुम्हाला तिथून पुढे पेमेंट भेटायला सुरुवात होते. सुरुवात तर करायची आपण, सुरुवात करायच्या आधीच विचार नाही करायचा की मी जर चॅनल ओपन केला तर लोक काय बोलतील, माझे रिलेटिव्स काय बोलतील, घरचे काय बोलतील. तुम्हाला घरातल्यांचा सपोर्ट आहे ना, तुमच्या फॅमिलीचा, सपोज तुमचे मिस्टर, सासू सासरे ह्यांचा जर तुम्हाला सपोर्ट असेल घरातल्यांचा, तर लोकांचा विचार नाही करायचा. कारण आपण वाईट काही अपलोड नाही करणार की ज्याच्यातून घराची इज्जत जाईल वगैरे, किंवा घरातल्या लोकांना कोण वाईट बोल, असं काही अपलोड नाही करायचं आपण. त्यामुळे लोकांचा कितपत विचार करायचा हे तर प्रत्येकाला कळतच. आणि लोकांचं कसं असतं, पुढे लाव जाऊन देत नाही दुसऱ्यांना, त्यामुळे आपण नाही कोणाचा विचार करायचा, आपल्याला योग्य वाटेल ते करायचं. तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये आवड आहे, काही ताईंना छान मेहंदी काढता येते, काही ताईंना छान रांगोळी काढता येते, काही ताईंना छान रेसिपी बनवता येतात. तुमचं कोणतंही स्किल, काही ताईंना छान ट्युशन वगैरे घेता येतात, ते ऑनलाईन ट्युशन पण घेऊ शकतात. तर त्याच्या बाबतीत मग तुम्ही तसं करू शकता व्हिडिओ. आता काही काही लोकांचं असं असतं की छान रांगोळी पण काढता येत नाही, मेहंदी पण काढता येत नाही छान, आणि मी रेसिपी बनवायला माझ्याकडे तेवढे साहित्य पण भेटू शकत नाही मला जे पाहिजे ते.
बघा असा माझा मुलगा आहे की तो काहीच करू देत नाही. मला जर एक व्हिडिओ जरी करायचा असला ना तर मला ह्याला ट्युशनला सोडावं लागतं आणि मग तो व्हिडिओ करावा लागतो. जर मी व्हिडिओ करायला सुरुवात केली की हा लगेच मध्ये येऊन बसतो, मध्ये बडबड करतो. म्हणजे असं आहे माझं की मी घरात बसून सुद्धा करायचा प्रॉब्लेम आहे मला. काही हालचाल करायची म्हटलं तरी हा कंटिन्यू माझ्यासोबतच असतो आणि मी ह्याला सोडून घरातून बाहेर कुठे जाऊ शकत नाही. म्हणून मी पण विचार केला की जाऊ दे, किती दिवस लोकांचा विचार करणार, आपण पण यूट्यूबवरती काहीतरी करूयात. मग मी ह्याच्यातून वेळ काढते. वेळ भरपूर असतो मला, कारण आमच्या दोघांचंच काम असतं, मिस्टरांचं माझं, ह्याचं तिघांचं किती काम असणार आहे. पण दिवसामध्ये हाच मोबाईल घेत असतो कंटिन्यू, सारखं ह्याच्याकडे मोबाईल. आणि ह्याच्याकडून जरी मी मोबाईल घेतला तरी मला व्हिडिओ शूट करायला ह्याला दुसरीकडे काहीतरी बिझी करावं लागतं आणि तो काही राहत नाही माझ्याशिवाय, त्यामुळे खूप प्रॉब्लेम. तरी पण मी सुरुवात केलेली आहे, हळूहळू होईल सगळं व्यवस्थित. सुरुवात तर करायची आपण, पॉझिटिव्ह विचार करायचा. त्याच्यानंतर परत अजून मला सांगायचं होतं तुम्हाला की तुम्ही सुरुवात करा फक्त. सुरुवात केल्यानंतर आपल्याला कळतं की यूट्यूबमध्ये व्हिडिओ कसे अपलोड करायचे, प्रोसेस काय आहे, चॅनल कसा ओपन करायचा, किंवा आपण वॉच टाईम कसा वाढवू शकतो, सबस्क्रायबर्स कसे वाढवू शकतो आपले, आणि कोणत्या वेने आपण जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला आपले जे व्हिडिओ आपण अपलोड करतो त्यातले आपल्याला कोणते आपले जे सबस्क्रायबर्स आहेत किंवा वॉच जे करणारे आहेत व्हिडिओ, लोकांना कोणते व्हिडिओ आवडतात, मग त्या वेने आपण तसे व्हिडिओ टाकू शकतो. पण आधी सुरुवात तरी करावी लागेल ना आपल्याला काहीतरी. तर मग असा विचार करू नका की मी नेमकं काय करू आता, माझ्याकडे काहीच नाही आहे, मी आता काय करू, नेमके कोणते व्हिडिओ टाकू. तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला जे वाटतं तुम्ही ते सुरुवातीला व्हिडिओ टाकू शकता डेली रुटीनचे वगैरे. नंतर तुम्हाला जर एखादा वे पकडला तुम्ही, त्या वेळी जर तुम्हाला भरपूर व्ह्यूज यायला लागला तर मग तुम्ही तशाच पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करू शकता. जास्त काही अवघड नाही आहे एखादा. आणि मोबाईल तर काय प्रत्येकाकडेच असतो आणि हे सगळं मोबाईलवरच काम करू शकतो आपण. असं पण काही नाही की कोणाकडे कॉम्प्युटर लॅपटॉपची गरज आहे याच्यासाठी म्हणून. आणि मला असं वाटलं कारण की घरात बसून काहीतरी इन्कम हा प्रत्येकाला, म्हणजे लेडीजला तर वाटतंच भेटावं म्हणून, आणि घरात बसून माझ्यासारखाच अजून भरपूर ताईंना इन्कम मिळावा म्हणून मला वाटलं हा व्हिडिओ करावा. म्हणून मी हे तुम्हाला सांगते की कारण की मी सुद्धा अपलोड करत होते ह्याच्या आधी व्हिडिओ, पण माझे नव्हते करत, माझा फेस नव्हते दाखवत, कारण की मला पण आधी भीती वाटत होती की मी जर फेस दाखवला, मी जर असे व्हिडिओ केले तर माझ्या घरातले काय बोलतील, पाहुणे काय बोलतील, भावकीतले लोक काय बोलतील, शेजापाजारी काय बोलतील, असा विचार करून मी पण इतके वर्ष, 1-1.5 वर्ष माझं चॅनल ओपन करून झाला होता, पण तरीसुद्धा मी चेहरा दाखवत नव्हते. न चेहरा दाखवता असेच व्हिडिओ इकडचे तिकडचे घेऊन अपलोड करत होते किंवा आरवचे करत होते आपले. शांत बस ना, मी बोलते. बघा हे असं असतं लहान मुलांचं. आणि मग पण मला ते आत्ता समजले की आपण किती दिवस हे करणार ना, सुरुवात तर करावीच लागेल ना. मला माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे, ते म्हणले ठीक आहे तू करतेस तर तुला आवड आहे त्याच्यामुळे तर तू कर. म्हणून मी आता परत नवीन सुरुवात केली आणि मला चांगले व्ह्यूज मिळत आहेत, चांगले वॉच टाईम मिळतोय आणि माझे सबस्क्रायबरसुद्धा चांगले वाढायला लागले. त्याच्यामुळे मग मी म्हणजे एक पॉझिटिव्ह विचार येतो अजून की ठीक आहे बाबा चला आपल्या ह्याच्यामध्ये रिस्पॉन्स आहे, आपण हे करूया म्हणून. त्यामुळे सुरुवातीलाच नाही हार मानायची, आधी सुरुवात तरी करायची.
मग नंतर सुरू केलं आहे मी आता हे. तर बघू आता आहेच व्यवस्थित होईलच सगळं. गप्प बस दोन मिनिटं. तर मला तुम्हाला किंवा सर्व ताईंना एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की घरात बसून मला पण काहीतरी इन्कम मिळायला पाहिजे, मी पण काहीतरी करू शकते माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या मुलांसाठी, कारण की आजकाल सगळ्यात महत्त्वाचा पैसा आहे. पैसा असेल तरच आपल्याला चार लोकं ओळखतात. त्यासाठी आपण पण थोडा हातपाय मारलेच पाहिजे, कारण की घरातले जे पुरुष व्यक्ती आहेत ते तरी किती, आजकाल महागाईच एवढी वाढली आहे की त्यांच्या एकट्याच्या पगारावरती भागणं अशक्य आहे. आणि जर आपल्याला जर हे शक्य असेल घरात बसून मोबाईलवरती काम करून इन्कम मिळवणं, तर का नाही करायचं? मला तर वाटतं सर्वांनी करावं हे. ज्याच्याकडे खरंच स्किल आहे, ज्याला खरंच आवड आहे त्यांनी नक्कीच करावं आणि छान इन्कम मिळू शकतो. म्हणून म्हटलं थोडंसं सांगावं. माझ्यामुळे जर जसं मी पण एका ताईंचा यूट्यूबचा व्हिडिओ बघूनच ही सुरुवात नवीन केलेली आहे आणि त्या ताईंना मी खरंच thanks बोलेन. त्यांचं आता एक्झॅक्टली नाव नाही मला आठवत बरं का, धनश्री का काहीतरी त्यांचं नाव होतं, धनश्री ताई काहीतरी. पण मी त्यांचा व्हिडिओ एक बघितला होता आणि मग त्यांच्या व्हिडिओमुळे मला हे झालं एक, म्हणजे एक पॉझिटिव्ह विचार आला माझ्या मनात की चला ठीक आहे, चला मी पण करते हे, म्हणून आपण का करू शकत नाही, आपल्याकडे स्किल आहे, मग आपल्या आपण गोष्टी का दाखवू शकत नाही कोणाला, आपल्यातलं जे ज्ञान आहे ते आपण तर दुसऱ्यापर्यंत कधी पोहोचवणार ना. म्हणून मग म्हटलं ठीक आहे चला, दोन्ही गोष्टी होतात आणि आपलं जे स्टेज डेअरिंग आहे आपलं ते पण वाढतं आपल्याकडून, कारण की कॅमेरा पुढं बोलणं हे काही सोपं नाही. तुम्हाला जर कोणी नावं ठेवले की काय करते मोबाईलमध्ये व्हिडिओ करते ना अपलोड करते, काय येतंय तिला, काय करते ती, असं जर कोण बोललं तर त्यांना हेच उत्तर द्या की तुमचं काम आहे नावं ठेवायचं, तुम्ही नावेच ठेवा आणि तुम्ही जेवढे नावं ठेवचाल तेवढं आम्ही अजून पुढे जाणार आहे. कारण फक्त व्हिडिओ शूट करून अपलोड करायचं नसतो, त्याच्यासाठी भरपूर गोष्टी कराव्या लागतात. आणि हे जे बघणारे लोक 5 मिनिटं बघतात तुमचा व्हिडिओ, त्यांना वाटतं ठीक आहे काय नुसतं हे बोलतात आणि अपलोड करतात. पण जे व्हिडिओ यूट्यूबर्स आहेत ना, जे लोक व्हिडिओ बनवतात ना, त्यांनाच माहिती आहे की त्याच्या पाठीमागे एक व्हिडिओ अपलोड करण्यासाठी काय काय करावं लागतं खटापटी, ते सगळं त्यांनाच माहीत असतं. हे दुसरे जे लोक असतात ना त्यांना नाही कळणार ते. त्यामुळं आपण कोणाला उत्तर देत बसायचं नाही किंवा लोक काय म्हणतात त्यांचा विचार करायचा नाही, आपण सुरुवात करायची. म्हणून मला एवढं सांगायचं होतं ताईंना वगैरे माझ्या की करा सुरुवात तुम्ही, होईल, स्वामी आहेतच सोबत सर्वांच्या, जसे माझ्यासोबत आहेत स्वामी तसे सर्वांच्या सोबत आहेत स्वामी, आणि होईल सगळं व्यवस्थित. तर ज्यांना आवड आहे ऑनलाईन व्हिडिओ करण्याची किंवा कोणत्या गोष्टी, त्यांनी त्यांचं स्किल दाखवा आणि इन्कम मिळवा. एवढं सांगायचं होतं. चला व्हिडिओ खूप मोठा होईल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीच्या गोष्टी बोलेन आता. बाय.